नमस्कार, कसे आहात सगळे? बरे आहात ना? तुमच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करू देत आणि तुमचा हा दिवस खूप छान जाऊ दे. श्रावण महिना चालू झाला आहे आणि आज श्रावणातला पहिला सोमवार आहे. तर या पहिल्या प्रत्येकांचे उपवास असतील, प्रत्येकजण उपास करत असेल. शंकराचा उपास म्हटल्यानंतर सगळेजण करतात आणि माझा सुद्धा आहे हा आज उपास. तर आज श्रावणातला पहिला सोमवार, तर त्याची एक गोष्ट आहे. पहिला श्रावणातला सोमवार का करतात म्हणून त्याची एक मी गोष्टी स्वरूप तुम्हाला माहिती सांगते. श्रावणातला पहिला सोमवार म्हटल्यानंतर काय असतं, आपण शिवामूठ वाहतो. ती शिवामूठ का वाहतो ह्याच्यासाठी आपण ही गोष्ट ऐकूया, पण त्याच्या अगोदर मी थोडी माहिती सांगते त्याच्याबद्दल. श्रावणातले 4 सोमवार असतात, त्या चारही सोमवारी एक एक आपण शिवामूठ घालतो. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी मूग, तिसऱ्या सोमवारी जवस आणि चौथ्या सोमवारी तीळ. किंवा मी आता सांगितलं पण हे मागं पुढं पण होऊ शकतं की तीळ जसं आपण दिनदर्शिकेमध्ये बघतो तसं आपण वाहतो. शंकराच्या मंदिरात जाऊन आपण शिवामूठ वाहतो, बेल वाहतो, दिवा लावतो देवाजवळ. हे मी सुद्धा करते आणि तुम्ही प्रत्येकजण करत असाल. तर ते का वाहतो, तर या आपण गोष्टी स्वरूप आपण ऐकूया. एक गाव होतं, म्हणजे एक नगर होतं. तर तिथे एक राजा राहत होता. त्याला 4 सुना होत्या. 3 आवडती होती, 3 आवडत्या होत्या आणि एक नावडती होती. आवडत्या सुनांचा तो चांगला सांभाळ करत असे. 3 सुना होत्या, त्यांचा सांभाळ तो चांगला करत असे. म्हणजे त्यांना चांगलं चुंगलं खायला द्यायचं, झोपायला वगैरे गादी हे सगळं त्यांना तो देत असे. पण जी नावडती सून होती तिला तो तिच्याशी व्यवस्थित तो वागत नव्हता किंवा तिला उष्ट माष्ट खरकटं खायला द्यायचं. जे घरात जे बनवलेलं असतं ते राहिलेलं उष्ट मस्त सगळं तिला खायला देत असे. गुरांच्या गोठ्यामध्ये तिला झोपायची तिची खोली होती, ती तिथं झोपत असे. आवडत्या सुना होत्या त्या घरातलं सगळं करत होत्या. पण जे गुरांचं काम होतं, गुराख्याचं किंवा गुरांचं काम, ही फक्त नावडती सून करत होती. एकदा काय झालं, श्रावणातला पहिला सोमवार आला. तर ही नावडती सून, नावडत्या सुनेला तर गुराख्याचं काम होतं, म्हणून ती आपल्या गुरांना घेऊन ती जंगलात गेली. जंगलात तिला नागकन्या आणि देवकन्या या तिला दिसल्या. तिनं त्या त्या बायकांना विचारलं, तुम्ही हे काय करत आहात? तर त्या नागकन्यांनी सांगितलं की आम्ही शिवामूठ वाहून शंकराची आम्ही पूजा करत आहोत.
तर त्या सुनेनं विचारलं की ह्यानं काय होतं? तर त्या नागकन्या म्हणाल्या की ह्यानं आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात, आवडती नावडती असती ते आवडती होते, की मूल होत नसेल तर मुलं होतात, असं तिनं सांगितलं. तसं मग सुनेनं विचारलं ह्याच्यासाठी काय करावं लागतं? तर नागकन्याने आणि देवकन्याने सांगितलं की मूठभर तांदूळ घ्यायचे, 2 बेलाची पानं घ्यायची, गंध घ्यायचा आणि शिवराई सुपारी घ्यायची आणि हे सगळं आपण महादेवाच्या मंदिरात जाऊन हे सगळं महादेवाला व्हायचं. दिवसभर उपास करायचा आणि संध्याकाळी उपास सोडून द्यायचा. उष्टमाष्ट दिवसभरात खायचं नाही आणि तोंडानं म्हणायचं शिवा शिवा शिवा, सासू सासऱ्यांची नणदांची मी नावडती आहे ती मी आवडती होऊ दे, असं म्हणून हे शिवामूठ शंकरावर व्हायचं. दिवसभर उपास केल्यानंतर संध्याकाळी आंघोळ करायची, देवाला नैवेद्य दाखवायचा आणि आपण मुकाट्यानं जेवण करायचं. हा वसा 5 वर्ष करायचा. जसं मी म्हटल्याप्रमाणे की पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी तीळ किंवा जवसमी, तर या गोष्टीमध्ये कसं गोष्टीमध्ये आपण मूठ वाहतो ती त्याही सांगितले आहेत की पहिल्या सोमवारी तांदूळ व्हायचा, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग, चौथ्या सोमवारी जवस आणि पाचवा जर सोमवार आला तर सातू ही शिवामूठ व्हायची. पहिल्या सोमवारी तर सारं नागकन्या आणि देवकन्यांनी तिला साहित्य दिलं आणि तिनं पूर्ण दिवसभर उपास केला. संध्याकाळी शंकराला बेल वाहून तिनं आपला उपास सोडला. दुसऱ्या सोमवारी परत ती आपलं सगळं साहित्य घेऊन जंगलात गेली. तिनं मनोभावे पूजा केली आणि त्या दिवशी नंदानी तिच्या सासू सासऱ्यांनी तिला उष्टमाष्ट खायला दिलं होतं, ते तिनं खाल्लं नाही आणि ते सगळं गुरांना घातलं. तिनं शंकराची आराधना केली आणि दूध पिऊन निजून राहिली. जेव्हा हे सगळं तिच्या सासऱ्याला कळलं तेव्हा सासऱ्यानं विचारलं, तुझा देव कुठं आहे? तर नावडतीनं सांगितलं, माझा देव खूप लांब आहे, तिथपर्यंत जाण्यासाठी काट्याकुट्यातनं कठीण वाटेतनं जावं लागतं.
पुढं तिसरा सोमवार आला आणि तिसऱ्या सोमवारी हिनं सगळं साहित्य मागवून घेतलं घरातनं आणि ही त्या जंगलात जायला निघाली. ती जाताना घरातली सगळी माणसं तिच्या मागं जायला लागली. म्हणजे सासू सासरे, दीर जाऊ, हे कुठं जाते ही म्हणून बघण्यासाठी तिच्या मागं जायला लागली. ती काट्याकुट्यातनं कठीण वाटेतनं जात होती. त्या लोकांना तिची दया आली की ते विचार करू लागले की ही कशी जात असेल या वाटेतून. तर ते देवाची करुणा करायला, देवाची काय म्हणतात, देवाचा जप करायला लागले की नावडतीला चिंता लागली. नावडती देवाची आराधना करायला लागली. देवाला तिची दया आली आणि देव तिच्यासमोर उभं राहिला. म्हणजेच नागकन्या देवकन्यांसकट ही रत्न रत्न सोनं नाण्यानं एक देऊळ उभं राहिलं. स्वयंभू महादेवाची पिंड तिथं दिसली. सगळ्यांनी त्या देवाचं दर्शन घेतलं. नावडती सून पूजा करायला लागली. गंध, फूल, बेल, शिवा मूठ वाहवली तिनं आणि ती म्हणाली की सासू सासऱ्यांना, नणंद जावांना मी नावडती आहे, ती मी आवडती होऊ दे, असं तिनं सांगितलं. तर त्या राजाला खूप मोठा आनंद झाला. जी ती सून नावडती होती ती आता राजाला आवडती झाली. हे सगळं ते करूच तोपर्यंत ते सगळे आजूबाजूला काय काय आहे बघण्यासाठी ते तिथून निघून गेले लोक सगळे. तोपर्यंत ही नावडती सून पूजा करत होती. नावडती सुनेचं पूजा झाल्यानंतर सगळेजण बाहेर आले. बाहेर आल्यानंतर ते जे मंदिर होतं ते अदृश्य झालं. राजा परत यायला सगळ्यांबरोबर राजा परत यायला लागला तर त्याचं पागोटं राहिलेलं दिसलं. तो परत पागोटं घ्यायला तिथं गेला तर त्याला तिथं कुठलंही मोठं मंदिर दिसलं नाही, तर एक छोटं मंदिर आणि त्यात महादेवाची पिंड तिथं दिसली आणि आपण केलेली पूजा तिथं दिसली. त्यावर राजानं सुनेला विचारलं, हे कसं झालं? तर सुनेनं सांगितलं, हा माझा गरिबाचा देव, त्यानं तुम्हाला दर्शन दिलं कारण मी त्याची प्रार्थना केली. आपल्या सुनेमुळं आपल्याला देव भेटला, देवानं आपल्याला दर्शन दिलं, म्हणून राजानं तिला पालखीत घातली आणि तिला घरी घेऊन आला. आता ती सून नावडती होती ती आवडती झाली.
ही आहे गोष्ट श्रावणातल्या सोमवारची. तर आपल्याही इच्छा अशाच पूर्ण व्हाव्यात म्हणून आपण श्रावणातला सोमवार एकच नाही, चारही सोमवार आपण करूया. तुमची पण इच्छा पूर्ण होऊ देत. तर ही कशी कशी वाटली गोष्ट आणि कसा वाटला माझा व्हिडिओ, कसा वाटला ते तुम्ही मला सांगा. आणि अशाच काही गोष्टी आणि देवतांच्या माहित्या, संत मंडळींच्या माहिती मी तुम्हाला देत राहीन. तर माझ्या व्हिडिओला तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि माझ्या या व्हिडिओला लाईक्स आणि लाईक करा, कमेंट करा, कसं वाटला हा व्हिडिओ हे पण सांगा. तर आपण शंकराला मनोभावे वंदन करूया आणि त्याच्या चरणी आपण म्हणूया की आम्हाला प्रत्येकाला सुखा ठेव, समृद्धी दे, भरभराट दे म्हणून मी प्रार्थना करते. तुम्ही पण प्रार्थना करा. आणि असं मी आज हा व्हिडिओ इथंच थांबवते. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अशीच गोष्ट किंवा प्रत्येक व्हिडिओमध्ये अशाच मी गोष्टी सांगत जाईन. तर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.